हा चला उडवा, मग हरकत नाही या. तरी त्या टॉस केला जातोय आणि अगदी इथे आलाय छापाच आलाय, जसा बोलला तसाच झालाय, थांबायचं आहे. छापा आलाय, टॉस जिंकलास तू, निश्चितच तू टॉस हरलायस. टॉस जिंकला असता, पाच ओव्हरचा मॅच असेल, टॉस जिंकला असता तर तुझा निर्णय काय असता?
टॉस जिंकलो असतं तर आमचा फिल्डिंगचाच निर्णय होता, पण आता टॉस उडवल्याप्रमाणे ते टॉस जिंकलेत तर ते मला वाटतं ते क्षेत्ररक्षणच घेणार, त्यामुळे आम्हाला बॅटिंग घ्यावी लागणार.
तर या बक्षीसाठी मोलाचं सहकार्य.
यस तर आता तू म्हणतोय ते फिल्डिंग घेणार आहे, तुला कसं माहिती ते फिल्डिंग घेणार आहेत?
कारण जास्तीत जास्त करून जे टॉस जिंकतात ते क्षेत्ररक्षणाचाच निर्णय घेतात, कारण चेसिंगला थोडं बरं पडतं त्यामुळे. आणि आता आमची बॅटिंग आहे, त्यामुळे आम्ही पाच ओव्हरच्या मॅच असल्यामुळे सेवन्टी प्लस करण्याचा टार्गेट ठेवूच. तसेच आमचा थोडासा प्रॅक्टिसचा थोडा कमी अभावामुळे आमची मुलं जशी यंगस्टार आहेत तरी चांगल्या प्रकारे खेळण्याचा प्रयत्न करू. आणि कुलवंत नगर काय आमचे मित्रच आहेत, जसा त्यांचा कप्तान विवेक तो माझा खास जिगरी आहे, काही ते जिंकले आम्ही जिंकले एकच, फक्त खेळाडू वृत्ती दाखवू आणि जिंकण्याचा प्रयत्न करू.
एक मिनिट एक मिनिट थांबायचं, अजून वेळ आहेच. तर अगदी तो म्हणतोय तुम्ही फिल्डिंग घेणार, निर्णय काय तुमचा?
फिल्डिंगच निर्णय असेल आमचा, फिल्डिंग असेल निर्णय.
फिल्डिंग असणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंच्याहत्तर धावा बनवणार, पंच्याहत्तर धावा बनवणार. कोण असा फलंदाज आहे तू की अगदी या मैदानावरती ताबडतोड फलंदाजी करणार?
खेळणार, मी खेळणार, अशोक खेळणार, मयूर खेळणार, महेंद्र खेळणार, भूषण खेळणार. असे सांगू शकत नाही की खेळणार, पण खेळाडू वृत्ती दाखवण्यात आपण एक तर बोलू शकतो ना की मी खेळणार, आधीच तर हार मानू शकत ना आपण.
तर एक मिनिट, पंच्याहत्तर धावा इथे तुम्ही बनवण्याचा निराधार घेतलाय, परंतु तुम्ही पंच्याहत्तर धावा यांना बनवून देणार की कितीपर्यंत रोखणार?
आम्ही कमीत कमी चाळीस धावांच्या पर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू, कारण आमची बॉलिंग स्ट्रॅटजी चांगली आहे आणि आमचे बॉलर पण तसे प्रॅक्टिसवाले सगळे.
कुलवंतनगर निश्चितच तुमचे बॉलर चांगलेच असतील, कारण तुमचं क्रिकेट अप्रतिम राहिलेला या डोळखांब नगरीमध्ये एक गाव एकच्या अंतर्गत. त्याच अनुषंगाने कुठला असा गोलंदाज आहे की सातत्याने त्याच्या माध्यमातून आतापर्यंत तुमच्या गावामध्ये कुलवंत नगरामध्ये चांगल्या ट्रॉफ्या गेल्या आहेत?
अं, रोहित तिवरे झाला, विवेक वरकुटे झाला, जयेश तिवरे झाला, तसेच मी सुद्धा बॉलिंग टाकतो, मी चौथी बॉलिंग टाकतोच. तसेच आमचे नवीन नौखे गोलंदाज आहेत ऋतिक तिवरे, त्यांच्या बॉलिंगनुसार आम्ही यांना चाळीसपर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू.
एक मिनिट, आतापर्यंत या गत वर्षाच्या अंतर्गत तुमच्या गावामध्ये या डोळखांब नगरामध्ये किंवा शहापूर तालुक्याच्या अंतर्गत किती ट्रॉफ्या गेली आहेत, किती नंबरच्या गेल्यात हे म्हणणं माझं म्हणणं नाहीये, परंतु किती ट्रॉफ्या आतापर्यंत तुम्ही या गत वर्षामध्ये मारल्यात?
लास्ट वर्षी आम्ही सात ट्रॉफ्या मारल्या होत्या, सात सात. ह्या वर्षी दोन ट्रॉफ्या मारल्या, एक हिंगलूद आणि एक चोंड्याला मारली होती. पण आता बरेच चार मॅच झाले, त्याच्यामध्ये क्वालिफायला आम्ही थोडंसं परफॉर्मन्स कमी केला, त्याच्यामुळे हारले होतो. आणि ही ट्रॉफी मारायचा नक्कीच प्रयत्न करू.
एक मिनिट, तुम्ही किती ट्रॉफ्या मारल्यात या गत वर्षात?
आम्ही आतापर्यंत क्वालिफाय पण झालो नाही, एक बक्षीस सुद्धा मारलेली नाहीये, कारण आमची प्रॅक्टिस नाही आहे.
No.
सर्व मुलं जॉबला आहेत, गावात एक मुलगाही राहत नाही, सर्व बाहेर आहे, त्यामुळे प्रत्येकाची सुट्टी वेगळी, त्यामुळे खेळण्याचा कोणाचा विषयच येत नाही. आम्ही डायरेक्ट येतो, मॅच असल्याच्या आदल्या दिवशी आदल्या दिवशी खेळतो आणि डायरेक्ट खेळायला येतो, त्यामुळे प्रॅक्टिस थोडी कमी पडते आमची.
यस सर, आता एक शेवटचा प्रश्न आहे. तुझं आता ट्रॉफी तर आली नाही तुझ्या गावात, पण ह्या ट्रॉफ्या पहिल्यानंतर या ट्रॉफ्याच्या प्रेमात पडावा अशा ट्रॉफ्यात, बरोबर की नाही? असं वाटतंय ना ट्रॉफी घेऊन जावी गावाला?
ट्रॉफी सगळ्यांनाच वाटते हो सर. गावातली बारीक बारीक पोरं म्हातारे म्हातारे असतात आम्हाला, काय रे जाताना हरून येता, आता काही सांगू शकत नाही कारण प्रॅक्टिस नाही, त्यामुळे काही बोलू पण शकत नाही, गप ऐकून येतो त्यांचा. पण आता चांगल्या प्रकारे खेळण्याचा प्रयत्न करू आणि कुलवंत नगरला टफ देण्याचा प्रयत्न करू.
ओके ओके, पुढील वाटचालीसाठी दोघांना भरपूर भरपूर शुभेच्छा. चांगला खेळ दाखवा, चांगला स्ट्रॅटजी दाखवा. धन्यवाद. निश्चितच चला जाऊया पुढच्या मॅच कडे.
धन्यवाद. तर ही नुकतीच आपण मॅच पाहिली एका बाजू.